मी एका उद्योगपतीला जज असताना पोलीस कोठडी दिली होती. दिवाळी होती, तर मला फोन आला की नंतर की त्याला उभे राय ठेवलं दिवाळीच्या दिवसात. आणि ते शाळा संघाची आहे ना, त्यामुळं दलितांबद्दल किती द्वेष आहे हे आपल्याला. फडणीसला सांगा की तू ज्या संघटनेतून येतोस ती जगातली नंबर 1ची आतंकवादी संघटना आहे. स्वर्गाची लालूच, नरकाची भीती आणि 33 कोटी डोक्यावर. एक दलित देशाच्या सर्वोच्च पदावर बसतो हेच त्यांना पचत नाही. भारतीय त्योहारों का इतिहास और कुछ नहीं, बस आर्य ब्राह्मणों की जीत का जश्न है.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रश्नांवर वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आम्ही आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाशी चर्चा करणार आहोत. व्यक्तिमत्व आहे उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी. जी. कोळसे पाटील सर. संपूर्ण देशभरामध्ये एकीकडे कोणी दिवाळी साजरी करतंय, कोणी दीपोत्सव साजरा करतंय, कोणी दीपावली साजरी करतंय, परंतु आज जे आपण गुलामीकडे चाललेलो आहोत, एक प्रतिक्रांतीपूर्ण अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही समाज जागृतीचे काम करण्यासाठी बी. जी. कोळसे पाटील यांच्याकडे आलेलो आहोत. कोळसे पाटलांनी सुद्धा आम्हाला सणासुदीच्या काळामध्ये वेळ दिलेला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम सुरुवातीलाच मी कोळसे पाटील यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे.
बरे बेटा, असं आहे की मी तर दिवाळी कधीच आयुष्यात केलेली नाही, कारण लहानपणी काही दिवाळीत मिळालं नाही आणि पुढे दिवाळीची सवयच राहिली नाही. त्यामुळे दिवाळी तर कधीच नाही. मी आजच बाबासाहेबांचं टाकलंय कोट की हे जे त्योहार आहेत ही तुमची हत्या आहे. हे काय त्योहार आपले नाहीत, हे तुमची हत्या आहे, हे बाबासाहेबांनीच सांगितले आणि ते मी कोट करून सांगितलंय. काय भारतीय त्योहारों का इतिहास और कुछ नहीं, बस आर्य ब्राह्मणों की जीत का जश्न है. ब्राह्मणों के हर हत्यारों के पीछे मूल निवासी महापुरुषों की हत्या बर्बादी का राज छिपा है. ते म्हणतात त्यो म्हणजे तुम्हारी हार म्हणजे हार, त्योहार तुम्हारी हार.
आता आपण हा मुद्दाच काढलेला आहे तर मी थेट मुद्द्याकडेच येतो आता की दिवाळीमध्ये लोक आनंदोत्सव साजरा करतात, दीप लावले जातात, परंतु याच काळामध्ये बळीराजाची हत्या केली असे एक आपण ऐकायला येते. म्हणजे बळीराजा आजही ते दिवाळीला ओवाळताना बहीण म्हणते की इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. नेमकं काय सर?
नाही, असं आहे की जय जय म्हणून हा एक प्रसंग काल्पनिक आहे, पण त्यातून त्यांनी दिशा काय दिली?
की वामनाची एवढी ताकद आहे, बटू 4 फुटी वामन, त्याची एवढी ताकद आहे की तो 3 पावलात आकाश पाताळ आणि दुसरा पाय कुठे ठेवू म्हणून बळी म्हणतो माझ्या डोक्यावर ठेव. कारण दान दान द्यायचं कबूल केलं होतं. म्हणजे आम्ही भोळे लोक, यांना आम्ही ओळखलेलं नाही आणि त्यामुळं त्यांनी बळीने डोकं दिलं, त्यांनी त्याच्या पायात पायात पाय डोक्यावर पाय ठेवला आणि त्याला पाताळात घातलं. म्हणजे आम्हाला संपवलं. इतकं सोपं आहे. म्हणून बाबासाहेब म्हणतो तेच आहे की तुम्ही कोणाचा काय सण सण साजरा करताय? हा सण साजरा करण्याचे दिवस नाहीत. सध्या देशात 2014 नंतर ज्या दलितांच्या, मुस्लिमांच्या हत्या होत आहेत, त्या हत्या एवढ्या भयंकर आहेत आणि त्या मुद्दाम घडवून घडवून आणल्या जातात. तसा आमचा 4000 वर्षाचा इतिहास तसाच आहे. 4000 वर्षात यांनी आमच्या हत्या करण्यापलीकडे काय केलं? आणि ते साध्या हत्या नाहीत. जो थोडाफार वर डोकं काढील, जो आमचा कल्याण करता असेल, त्याची हत्या केलेली आहे. आणि म्हणून मी कधीच दिवाळी साजरी करत नाही. आमच्या घरात तुम्ही बघितलं असेल की बाहेरही दिवे नाहीत, आतही दिवे नाहीत. कोणासाठी लावायचे? जेव्हा देशात होळी चालू आहे तेव्हा आम्ही दिवाळी कशी करणार? तर ते आमचं.
ठीक आहे सर, तुम्ही आता दिवाळीच्या अनुषंगाने बाबासाहेबाचं कोटेशन देऊन तुम्ही सांगितलं की त्योहार म्हणजे तुम्हारी हार. तर अशा परिस्थितीमध्ये इकडे एकीकडे देशाचे दिवाळी निघाले आणि आपण कशी दिवाळी साजरी करायची? तुम्ही एकंदरीत दुःखी झालेला आहात. तुमच्या खरं तर इतकं भावनिक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू निघतायत आता सध्या. परंतु मी तुम्हाला, तुम्ही जस्टिस आहात आणि आज सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई आहेत, ते बुद्धिस्ट आहेत, त्यांच्यावरती एक वकील बूट फेकतोय, या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
तो पण वकील संघी आहे, ब्राह्मण आहे आणि त्याने जाणून बुजून त्यांच्यावर बूट फेकलेला आहे. कारण एक दलित देशाच्या सर्वोच्च पदावर बसतो हेच त्यांना पचत नाही आणि हे पचत नसल्यामुळं त्यांची काहिली होते आणि त्यातून त्यांचा तो उद्रेक आहे. ते बाकीचं खोटं आहे की मी ते लिहिलंय की चीफ जस्टिसवर हल्ला करणारा देवाच्या नावाने हल्ला करतो. तर मी लिहिले की देवाचं कोर्टात काम काय आणि देव काय, देव म्हणजे काय? तर आम्ही कबीरापासून तर गाडगेबाबापर्यंत उदाहरणं देऊन मी सांगितलेलं आहे की कबीर म्हणतात ना मैं मंदिर ना मैं मस्जिद. भगवद्गीता म्हणते मला अस्तित्व नाही, ईश्वराला अस्तित्व नाही, मी काही खात नाही, मी कोणाचं पित नाही, मला तहान नाही, भूक नाही. तुमचीच भगवद्गीता सांगते.
कबीर तेच म्हणतात. आणि चार्वाकाचं आपण घेत नाही, पण चार्वाकाने सगळंच नाकारलेलं आहे. पण बुद्ध आहेत, महावीर आहेत, या सगळ्यांनी आम्हाला काय सांगितलं? आपल्या बापाने सांगितलं तरी त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. जे आपल्याला सांगतात ते तपासून बघायचं. कुठे यांचा स्वर्ग आहे, कुठे यांचं नरक आहे, कुठे 33 कोटी देव आहे ज्यात आम्हाला अडकवलंय. स्वर्गाची लालूच, नरकाची भीती आणि 33 कोटी डोक्यावर. तर याला आता आज ऊत आलाय फार. मध्ये संविधान थोडंफार अंमलबजावणी झाली होती संविधानाची, पण ती अंमलबजावणी होऊ न देण्यासाठी असं आहे की सरकार कुठलंही असलं तरी यांनी प्लॅनिंग केलेलं आहे संघाने 42 पासून की आपलं सरकार येत नाही, मग आपली माणसं सरकारमध्ये बसवली पाहिजेत, संविधानिक पदावर आपली माणसं बसवली पाहिजेत. म्हणून ज्युडिशियरी त्यांची आहे, अधिकारी त्यांचे आहेत, समाज माध्यमं त्यांचे आहेत, रॉ, IB. अरे IBचे तर असं आहे की ब्राह्मण घरातला एक भाऊ वैद्य IBचा प्रमुख असतो, दुसरा भाऊ वैद्य RSSचा प्रमुख असतो. त्यामुळं यांचे जे सगळे कारनामे आहेत, हे बॉम्बस्फोट करणार, हे दंगली करणार, यांचा परिवार धुमाकूळ घालतोय देशामध्ये. आणि तो धुमाकूळ घालत असताना सुद्धा तपास कोण करणार आणि देशाला खरं कोण सांगणार? यांनी परिवाराने यांच्या 18 बॉम्बस्फोट केले. का केले? तर देशाला अशांत ठेवायचं. बाबरी तरी का पाडली? देशाला अशांत करायचं. म्हणजे देश कायम अशांत राहायला पाहिजे आणि तुम्ही फक्त स्वर्ग नरकाची भाषा करून 33 कोटी देवांच्या भरोसा ठेवून जगलं पाहिजे. संघाची मूळ आयडिओलॉजी अशी आहे की आर्यभटांची, टिळक वाचा, सावरकर वाचा, गोळवलकर वाचा, ते असं म्हणतात की आम्ही देशाचे मालक आहोत आणि तुम्ही सगळे दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी आहात. आता 14 वर्षात मोदीने, या 10 वर्षात, 12 वर्षात काय केलं मोदीने? जी काही थोडीफार आमची <laughs> ऐपत झाली होती ती भिकारी करून टाकलं. आत्ताच मी एक व्हिडिओ ऐकत होतो की आमच्या प्रत्येक भारतीयावर लाखो करोड, लाखो रुपयाचं कर्ज आहे, लाखो रुपयाचं, म्हणजे हजारात नाही. पूर्वी मोदी सत्तेवर आला त्यावेळी 5-25 हजार रुपये कर्ज होतं, ते आता लाखो कर्ज केलेलं आहे मोदी देशावर.
नाही, पण
बरं, देशाने विकास काहीच केला नाही, ना हॉस्पिटल बांधले, ना धरणं बांधली, विकास सगळा अगोदर झालेला आहे. ना शिक्षणात पैसे, म्हणजे आरोग्याचं शिक्षणाचं बजेट शून्य आहे. कुठे पैसे जातात? त्यांची विमानं आत्ता यांचा दोन ब्राझीलचा आणि सौदी अरेबियाचा दौऱ्याचा, मोदीच्या दौऱ्याचा हिशोब आलाय, तो कोटीने, म्हणजे एक दिवसाचं हॉटेलचं बिल कोटीने. ही ते मुद्दाम तुमच्या सगळ्या पैशाचं शोषण करून आपल्याला मूर्ख बनवतायत, म्हणून आपल्याला जरा सावध राहायला पाहिजे.
आणि आपण जस्टिस गवईवर जे बूट फेकला त्याच्यावरती आलो होतो आपण. आपण जस्टिस आहात, तर या घटनेकडे आपण गांभीर्यानेच बघितलेलं आहे, परंतु त्या वकिलावरती काय व्हायला पाहिजे होतं, म्हणजे कशा पद्धतीने त्याला शिक्षा व्हायला पाहिजे?
अरे बेटा, त्यांनी बॉम्बस्फोट केले तरी त्यांच्यावर काय होत नाही.
हां हां हां
ते तर फार किरकोळ काम आहे. म्हणजे मी एका उद्योगपतीला जज असताना पोलीस कोठडी दिली होती. दिवाळी होती, माझ्या पुढे राम जेठमलानी अपेअर झाले आणि मी रामला म्हटलं की तुझा your client is a rascal, मला त्याच्याबद्दल काही सिंपती नाही आहे. खालच्या कोर्टाने पोलीस कोठडी नाकारली होती म्हणून पोलीस माझ्याकडे आले होते आणि मी पोलीस कोठडी दिली त्याला. तर मला फोन आला की नंतर की त्याला उभे राय म्हणून ठेवलं दिवाळीच्या दिवसात. तर त्यामुळे म्हणलं माझं काय, माझी ऑर्डर मी केली. म्हणजे गवईने जरी म्हटलं असतं याच्यावर कंटेम्प्ट करा तरी सुद्धा त्याला तीच व्यवस्था आहे त्यांची.
म्हणजे
आता नाही, आता तुला सांगतो, आता मी वाचत होतो, हेगडेवार मुस्लिमांच्या बाजूने एक भाषण केलं ब्रिटिशांच्या काळात, आणि ते ब्रिटिशांच्या काळात केलं म्हणून ब्रिटिशांच्या कायद्याप्रमाणे त्यांना 11 महिन्याची शिक्षा झाली. त्या 11 महिन्याच्या शिक्षेत ते जेलमध्ये होते. तिथला जेलर होता जठार, म्हणजे ब्राह्मण. त्या जेलरने त्याची एवढी काळजी घेतली की तो जाताना 11 महिन्यात बाहेर आला तर त्याचे 11 महिन्यापूर्वीचे कपडे त्याला घालता येणार, इतका तगडा होऊन आला होता. त्यामुळे यांची जेलमध्ये काय व्यवस्था असते, आणीबाणीमध्ये काय होती, सगळ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे यांना ना जेलची भीती आहे ना पोलीसची भीती आहे, हे फक्त भीतात मरणाला. यांना बाकी कसले सगळे कायदे, सगळे तपास यंत्रणा त्यांची, सगळ्या संविधानिक संस्था त्यांच्या. त्यामुळं गवईनी केलं ते बरोबर केलं. त्यांनी जो देवाबद्दल बोलले की बाबा देवाला कोर्टाचे काय खबर आहे, कोर्टात जर देव असेल तर तुमच्या कोर्टाचे खटले कशाला इथे यायला पाहिजे, तर काय चुकलं? आणि देवच नाही ना. ज्ञानेश्वर म्हणतात देव नाही तया पूजी कोण भक्त. ज्ञानेश्वर म्हणतात स्वर्ग नरकाच्या कल्पना मूर्खपणाच्या आहेत, ज्ञानेश्वर म्हणतात, आम्ही नाही म्हणत. मग तुम्ही आता जे भडभुंजे हे जे बाबा आहेत याच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ आहे का? ज्ञानेश्वर, तुकाराम. तुकाराम म्हणतात देव आहे ऐशी वदवावी वाणी, नाही ऐसा म्हणू अनुभव, नाही ऐसा म्हणी अनुभव. गाडगे बाबा तर म्हणतात बाबा मी जगात फिरलो, सगळ्या देवळात गेलो, पण मला देव भेटला नाही. देव पाहायची गोष्ट नाही, देव कोणाला काही देत नाही, देव कोणाचं काही घेत नाही, देवाला अस्तित्वच नाही. त्याला प्रश्न विचारायचे ते की देवाला गेला जगन्नाथाला, मग त्यांनी विचारलं की तुझ्याकडे हाशील आहे का जायला, काय खाल्लंस, काय पिल्लंय. देवाला म्हणे कपडे घाला, आंघोळ करायची तर कपडे घालता येतात का नाही घालता येत. दिवा गेला तर देव दिसतो का दिसत नाही, मग दिवा मोठा का देव मोठा? हे सगळ्यांनी समजून सांगितल्यानंतर ही कुठली कुठलं देव आणली त्यांचा अपमान झाला. सनातन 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 तर खरं म्हणजे सनातन आहे ना, तो खरा बुद्ध धर्म आहे. आणि यांनी सनातन धर्माचा अपमान झाला म्हणून बूट फेकला. ही फक्त दलितांबद्दल तुच्छ, दलितांकडे तुच्छतेने बघण्याची जी त्यांची हजारो वर्षाची परंपरा आहे ती ते आजही चालू ठेवलेली आहे. आणि बाबासाहेब म्हणतात की मनुस्मृती म्हणजे इतिहास झाला असं कधीही समजायचं नाही. मनुस्मृती आजही जिंदा आहे आणि ती आहेच.
सर, तुम्ही आता बोलताना म्हणालात की तुम्ही एक हे देताना एका उद्योगपतीला तुम्ही पोलीस कोठडी दिली होती, परंतु त्याची दिवाळीच्या पिरियडमध्ये ओबेरायमध्ये सोय केली होती.
पोलीस कोठडी दिली हो,
याच्यामुळे ही लोक जे आहेत घाबरत नाहीत, ही घाबरतात फक्त जागृतीला. आणि तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, मीडियाच्या माध्यमातून म्हणा, फार मोठी जागृती करत आहात तुम्ही. परवाच तुम्ही एक जागृती करणारा तुमचा व्हिडिओ होता की तो जो हा, तर ते जागृती करणाऱ्या लोकांना जर अशा धमक्या देत असतील तर हां.
माहिती सगळं सोडून दे. आता त्याच्यावर मी पोचलेली आहे. मला जे सगळे हितचिंतक म्हणतात आम्ही तुमच्याबरोबर आहे, आम्ही तुमच्याबरोबर आहे, मी म्हणलं तुम्ही कोणी माझ्याबरोबर करू नका, राहू येऊ नका, मला त्यांना मारू द्या, माझी काय हरकत नाही. फक्त तुम्ही काय करा तर आमचे विचार पुढे घेऊन जा. आम्हाला अजिबात भीती नाही त्यांची मारायची. हे बघ, मी इथेच पोस्ट टाकलेली. केरळच्या घटनेनंतर मी विषारी संगोट्यांच्या विरुद्ध पुराव्यासह बोलून देखील माझ्या विरुद्ध रान पेटवून खुनाच्या धमक्या दिल्या जात आहेत. परंतु मी मृत्यू, पोलीस वा तुरुंग याला भिणार नाही अशी प्रतिज्ञा वयाच्या 47व्या वर्षी केलेली. कारण मला जेव्हा व्यवस्थेविरुद्ध भांडायचंय, मी जजशिप कशाकडे सोडली? मी फुले शाहू आंबेडकर यांचा विचार घराघरात नेण्यासाठी सोडलेली. त्यांनी मी जज असताना त्यांनी रामायण महाभारत दाखवायला सुरुवात केली, तेव्हा मी जज असताना भाषण करत होतो की रामायण महाभारत दाखवायचं कारण काय, त्यांना परत वर्णव्यवस्था आणायची आणि ती वर्णव्यवस्था आणायची. त्यावेळी बघा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा जोर होता, त्यांचा जोर होता, त्या मी पत्रकार परिषद घेऊन मी फुले शाहू आंबेडकरांचं काम करण्यासाठी आणि तेही गाडगेबाबाच्या पद्धतीने, मी कोणाचा पैसा घेणार नाही आणि मी आजपर्यंत ते पथ्य पाळलेले आहे.
सर, तुम्ही आता हे सगळं इतकं परखड बोलताय, परंतु कालचंच एक प्रकरण आहे की मॉडर्न कॉलेजचा एक विद्यार्थी आहे प्रेम बिराडे, तो लंडनमध्ये शिकायला म्हणजे गेला आणि तिथंच त्याला नोकरी लागली.
तेच
त्याचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी कॉलेजला विचारलं, हा तुमच्या कॉलेजमध्ये विद्यार्थी शिकत होता का?
बस.
परंतु आज आपण बघतोय की कॉलेजचं प्रशासन ज्या पद्धतीने गुमराह करतंय आणि मीडियाही त्याच पद्धतीनं कॉलेजची बाजू घेते, परंतु त्या विद्यार्थ्याच्या बाजूने एकही मीडिया नाहीये.
अरे बाबा, अरे बेटा, आपल्या बाजूने कोणीच नाहीये.
हे कसं बघता तुम्ही?
पोलीस नाही, पार्लमेंट नाही, अधिकारी नाहीत, मीडिया नाही, ज्युडिशरी नाही, आपल्या बाजूने कोणीच नाही. त्यामुळे आपल्याला आपलाच मार्ग शोधला पाहिजे. आता मी शेतकऱ्यांना पण संदेश दिला होता, सगळे शेती वाहिली, शेती नुसती नाही, पिकं नाही वाहिली रे, शेतीच वाहून गेली. त्यामुळे आता पुन्हा त्यांना पिकं घेणं अवघड आहे. तेव्हा मी त्यांना म्हटलं की मी तर फार छोटा माणूस आहे, माझी संपत्ती जरी सगळी तुम्हाला दिली तर मी तुमचं काही भरून काढू शकत नाही. मग मी काय काय केलं पाहिजे आपण सगळ्यांनी? तर आपण विचार करून आपल्या पायावर उभं राहून ही व्यवस्था कशी उलथून टाकता येईल त्याचा विचार केला पाहिजे. आम्ही त्या व्यवस्थेकडे लक्ष देत नाही. कोणाला कळतच नाही की ब्राह्मणवाद काय आहे. ब्राह्मणवाद हा सर्व जातीत आहे, फक्त ब्राह्मणांना मी ब्राह्मणवादी म्हणत नाही, परंतु ब्राह्मणवाद सगळ्या जातीत असतो आणि ते आपापल्या जातीला लुटतात. पण ही सुरुवात कोणी केली? वर्णव्यवस्थेने केली ही वर्णव्यवस्था. म्हणून आमचं सर्व दुःखाचं मूळ मी सांगत असतो की RSSच्या ब्राह्मणवादी विचारात आहे. तुम्ही आम्हाला जातीत डिवाइड केलं आणि म्हणता पुन्हा काय की ब्रिटिशांनी डिवाइड अँड रूल केलं. अरे तुमच्या हात तुम्ही 4-4 हजार वर्ष ते करते, ते ब्रिटिश शिकले, जग शिकलं तुमच्यापासून. 4000 वर्ष तुम्ही आम्हाला डिवाइड अँड रूल केलंय, तर तुम्ही दिलेला संदेश आहे जगाला. ब्रिटिश वगैरे कुठे कुठे नव्हते त्यावेळी. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज इतके भयंकर संकटात आहोत. मी सगळ्या बहुजनांना तुझ्या माध्यमातून विनंती करतो की अरे मरा, 4-2 लोक मी मरायला तयार आहे, 5-50 लोक मरा. घरात सडून मरण्यापेक्षा रस्त्यावर लढून मरा, तुमच्या पुढच्या पिढ्या नाव घेतील. आणि नाही घेतलं तर नाही घेतलं, तुम्हाला चांगलं मरण येईल ना. हे बघा, मरताना सगळ्यांना हिशोब द्यावा लागतो. एक 7-8 दिवस माणूस आजारी असतो अंथरुणात. आपण केलेल्या सगळ्या पापांचा, स्वर्ग नरक सगळं खोटं आहे, पण आपण केलेल्या सगळ्या पापांचा हिशोब आपल्याला याच ठिकाणी द्यावा लागतो. आणि जर चांगलं मरण हवं असेल तर या बाहेर, या रस्त्यावर आणि या व्यवस्थेला उलथून टाका. कारण ही व्यवस्था तुम्हाला 4000 वर्ष गुलाम ठेवते आणि अजून कधीही तुम्हाला गुलामीतून बाहेर काढणार नाही. आणि तुम्ही सगळे आता मंदबुद्धीचं म्हणू मी शकत नाही, परंतु अंधभक्त झालेला आहात. देवाच्या मागे लागला, स्वर्गाच्या मागे लागला, नरकाच्या मागे लागला, याच्यात तो तुमचा मृत्यू आहे.
तुम्ही हे सगळं सांगताय, परंतु जेव्हापासून 2014 पासून RSS प्रणित BJPचं सरकार आलेलं आहे असं लोक म्हणतात, परंतु दर म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर मंदिरांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि जो कोणी मंदिराचा उद्धार करेल किंवा जो कोणी देवाच्या धर्माच्या नावानं काही कार्य करेल त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याला बक्षीस दिले जातात, त्याला पुरस्कार.
अरे फुले शाहू आंबेडकरच्या महाराष्ट्रात ते होते, सगळ्या मंदिरांची काळजी घेते.
हो,
कुंभमेळ्यात साठी आता हजारो कोटीची तरतूद आहे आणि शेतकऱ्यांना काय द्यायला तयार नाही तू. आणि शेतकऱ्यांना हे कळत नाही की कुंभमेळ्यात काय सडके नासके साधू येऊन आंघोळ करणार आणि तो सगळ्या पाणी घाण करणार.
पण असं म्हटलं की तुम्ही आमच्या धर्माविरुद्ध बोलता, असा धर्म कोणीही सांगितलेला नाही, असा देव कोणीही सांगितलेला नाही स्टँडर्ड संतांनी. हे तुम्ही भडभुंजे जे आहेत ना आजचे, यांनी ह्या उभा केलेला धर्म आहे. हा धर्म नाही, मूळ म्हणजे हिंदू धर्मच नाही, फक्त ब्राह्मण धर्म आहे. आणि 1900 साली तुम्ही हिंदू धर्माचं नाव घेतलं, कारण तुम्हाला कळलं की स्वातंत्र्य चळवळीत उभी राहते आणि आम्ही सत्तेतून बाहेर जातोय, आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हिंदू धर्माचं, ब्राह्मण धर्माचं कन्व्हर्शन हिंदू धर्मात केलं, ते टिळक आणि बाकीच्या भटांनी पुण्याचं केलं, आणि आज आमच्या डोक्यावर हिंदू धर्म ठेवलेला आहे. हिंदू धर्मात तरी काय सुपेरियर तुम्हीच. आमचं म्हणणं आहे की प्रत्येक आता कोणाला ख्रिश्चनला मुस्लिमाला परत हिंदू धर्मात यायचं तर कुठल्या जातीत तुम्ही घेणार त्याला? करणार ब्राह्मण? करतच नाही. आणि मग कशा करतात आम्ही हिंदू धर्मात यायचं किंवा हिंदू धर्म? मी तर फक्त मानवता धर्म मानतो, माणूस एवढेच माझी जात आहे, आणि मला मारायला तुम्ही किती प्रयत्न केला आणि मी सुखाने मरायला तयार आहे, कारण या देशात जगण्यासारखंच काही नाही.
तुम्ही आता अत्यंत खूप टोकाचं बोललात सर, परंतु त्याआधी तुम्ही असं म्हणालात की मीडियामध्ये ती लोक आहेत, ज्युडिशरीमध्ये ती लोक आहेत, प्रशासनामध्ये ती लोक आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये युवकाचा प्रश्न आहे, नोकऱ्याचा प्रश्न आहे, त्याला तरी ते व्हेरिफिकेशन दिलेलं नाही की खरंच हा आमच्या कॉलेजचा विद्यार्थी आहे म्हणून. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणताय की लढा, लढा तर कसं लढा मग?
ही त्याला त्यांनी म्हणजे त्याला काहीच मागत नव्हता तो, मी फक्त तुमच्या कॉलेजमध्ये होतो, आमची 20 ते 24 काय असेल ते, तेवढंच त्याला दाखला पाहिजे होता. म्हणजे किती दोष, किती द्वेष आहे दलितांबद्दल, मुस्लिमांबद्दल, किती द्वेष आहे या प्रस्ताव. आणि ते शाळा संघाची आहे ना, त्यामुळं दलितांबद्दल किती द्वेष आहे हे आपल्याला कळतंय.
हे बऱ्याच लोकांना असं माहीत नसतं की अनेक गोष्टी आता हे सगळं तुम्ही म्हणालात की ते कॉलेज संघाचं आहे, ते गजानन एकबोटे, मिलिंद एकबोटेचे बंधू आहेत ते, आणि त्यांचे प्रिन्सिपल सुद्धा घरातलंच आहे त्यांच्या. अशा ह्या कॉलेजमध्ये
ते प्रिन्सिपल क्वालिफाईडच नाही, कॉलेज इंजिनिअरिंगचा तो ग्रॅज्युएट आहे प्रिन्सिपल, त्यांची बाई आहे ती मुली, त्यांची मुलगीच आहे, त्याच्याबद्दलही चर्चा झाली खूप.
हां हां हां
पण ते त्यांना क्वालिफिकेशनची गरज काय, ते मालक आहेत देशाचे, म्हणून ते कोणाला प्रिन्सिपल करू शकतात आणि कोणालाही बोनाफाईड सर्टिफिकेट नाकारू शकतात.
पण हे कायद्यानं चुकीचं आहे ना.
कायदाच नाही तर अरे कायद्याची, मला तुम्ही सगळे कायद्याची भाषा करता याचंच मला फार वाईट वाटतं की इथं कायदाच नाहीये, आणि 2014 नंतर तर अजिबात नाहीये.
बरं, तुम्ही हे सगळं हां,
इथे ना संविधान आहे ना कायदा आहे. मोदी नाटक म्हणून संविधान डोक्याला लावतो आणि त्याच वेळेला मनात विचार करतो की हे संविधान मला पायदळी तुडवायचं
पण आता तुम्ही अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनसुरक्षा कायद्याचे बिल जे आहे ते आणण्याचं खटाटोप सरकार सुरू केलेलं आहे.
नाही आलं की
हां, मंजुरीवर ठेवलेलं सही झालेली नाही अजून. हां,
अरे त्या बिल आलंय, फडणवीसला सांगा की तू ज्या संघटनेतून येतोस ती जगातली नंबर 1ची आतंकवादी संघटना आहे. RSS इतकी आतंकवादी संघटना दुसरी नाही. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जेव्हा अर्बन नक्सलाइट म्हणून आम्हाला आमच्यावर तुम्ही तुमचा रोष आहे, तुझे आतंकवादी संघटना काय आहे? आम्ही तर कुठं बॉम्बस्फोट केलेले नाहीत, आम्ही तर कुठं कुठं दंगली केलेले नाहीत. आम्ही अर्बन नक्सल म्हणजे काय? तर आम्ही वर्णव्यवस्थेला विरोध करतो ते आम्ही करणार, आणि वर्णव्यवस्थेतून उच्चनीतीला विरोध करतो तो आम्ही करणार. आम्हाला संविधानाने बंधुता दिलेली आहे आणि ती बंधुता राबवायचं आमचं कर्तव्य आहे. बाबासाहेब गेले, आम्हाला समतेसाठी बंधुता पाहिजे. आणि बाबासाहेबांना सुद्धा विचारलं होतं की संविधानामध्ये सर्वात महत्वाचं तुम्हाला काय वाटतं, तर बाबासाहेब म्हणले होते बंधुता. आणि नंतर ते म्हणले होते आर्टिकल 32 सुप्रीम कोर्टाला पॉवर दिलेले आहेत की कुठल्याही कायदा नसला तरी सगळ्यांचे मूलभूत हक्क सुप्रीम कोर्टाने ते संरक्षण केलं पाहिजे. सुप्रीम कोर्ट संविधानाचं संरक्षण करायला तयार नाही, सुप्रीम कोर्ट सुमोटो काहीच करायला तयार नाही. आज 11 वर्षात इतके अत्याचार झालेत. कोविडच्या काळात करोडो लोक पायी चालत होते, माझ्या बहिणी रस्त्याने बाळंत होत होत्या, सुप्रीम कोर्टाने डोळे झाकून घेतले, सुमोटो करायला पाहिजे होते. अशा अनेक गोष्टी ज्या सुप्रीम कोर्टाने करायला पाहिजे होत्या. साधे पठाणकोटचा बॉम्बस्फोट आहे, लॉजिकल एंडलाच इन्व्हेस्टिगेशन केलं नाही. उरीचा बॉम्बस्फोट आहे, लॉजिकल एंडला गेलं नाही. पुलवामा लॉजिकल एंडला गेले नाही. बालाघाट काय तो सर्जिकल स्ट्राईक देशापुढे मांडलंच नाही. देशापुढे काहीच खरं मांडायला तयार नाही. पहलगाम तुम्ही लॉजिकल एंडला अजूनही नेलेलं नाही आणि युद्ध करून बसले. आणि जेव्हा तुमच्या विरुद्ध सगळं जग आहे आज, एकही तुम्हाला पाकिस्तानच्या युद्धात तुमच्या बाजूला कोणी आलं नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे की तुम्ही या विदेशी पॉलिसीचं काय करून ठेवलंय.
सर, ही सगळी अत्यंत गंभीर परिस्थिती आहे आणि अशा गंभीर परिस्थितीमध्ये विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस जे आहे, काँग्रेसच्या भूमिकेबद्दल काय सांगाल तुम्ही? आता हे एवढं करत हां.
नाही, मी राहुल गांधी मी जवळून बघितले, बाकीच्या काँग्रेसबद्दल मी नाही बोलणार, पण गांधी फॅमिलीबद्दल मी बोलणार. मी जज झालो ते इंदिरा गांधींची पॉलिसी होती की शेतकरी शेतमजुरांची मुलं जज झाली पाहिजे. यांनी आता 11 वर्षात काय जजेस केलेत? दुसरं, माझे मायनॉरिटी जजमेंट होते आम्ही हायकोर्टात असताना, तर त्या जजमेंटचे कायदे करण्याचं काम राजीव गांधींनी केलं, एका मिनिटात केलं. आणि देशाचे मी माझ्या जजमेंटनी लाखो कोटी रुपये वाचवले. मी ब्राह्मण असल्यामुळं मला मान्यता नाही. माझे असे 5 तरी जजमेंट आहेत की ज्याचे पार्लमेंटला कायदे करावे लागले, पण ते माझं ऐकणार कोण आणि मी कोणाला सांगू?
नाही, तुम्ही आता म्हणाला तुम्ही ब्राह्मण असल्यामुळे मी ब्राह्मण असल्यामुळे म्हणजे तुम्ही ब्राह्मण आहात का?
मी ब्राह्मण नसल्यामुळं म्हणतो, नसल्यामुळं माझ्या कामाला मान्यता नाही, असल्यामुळं कसं मिळेल?
हां, नसल्यामुळे ते.
आणि मला कधीच ब्राह्मण व्हायचं नाही, कधीच होणार नाही. फक्त माझं म्हणणं असं आहे की तो आता फडणीसचा विषय काढला होता. हा माणूस घर फोडे आहे, पक्ष फोडे आहे, वेश बदलून लोकांच्या घरात जातो आणि बाकी सगळा कोटीचा सगळा व्यवहार तुला माहिती आहे. म्हणजे चांगलं चाललेलं मेजॉरिटी सरकार हा सगळ्या मोदींनी शहाने तेच केलं आणि हा तेच करतो. आणि आत्ता त्यांना भावी पंतप्रधान म्हणायला लागले. भावी आपल्याच कुणाल कांबळेला एक फोन आला होता आणि त्यांच्या पेपरच्या बातम्यांबद्दल, आणि तेव्हा ते म्हणले की तू असं फडणीस बद्दल विरुद्ध छापतोस, त्यांना आम्ही PM म्हणून बघतोय, भावी PM. म्हणजे असे जर PM झाले तर आज मोदीने सगळा देश विकलेला आहे. आता हे देशातली संपत्ती कुठली असते खरी? सूर्यप्रकाश असतो, हवा असते, पाणी असतं, खनिजे असतात.
खनिज असते.
ही सगळी मोदीने विकायचं काम चाललंय, त्याचा शेवट हे करणार फडणीस.
नाही, पण हे कसं आहे, याच्यावर सोल्युशन काय असणार आहे?
सोल्युशन याच्यावर मी जनतेला विनंती करतो की अरे नका रे घरात चढून मरू, तुम्हाला रस्त्यावर आलं पाहिजे. हा जो वर्णव्यवस्था आहे, ब्राह्मणवाद आहे, ही जी विषारी विचारसरणी याच्या विरुद्ध बाहेर आलं पाहिजे. आणि आज तर मी असं म्हणेल, आता म्हणू दे मला कोणी काँग्रेसचा वगैरे, पण मी राहुल गांधी बरोबर चाललेलो पायी.
ही तर दिसत नाही सर.
फक्त राहुल गांधी महात्मा गांधीच्या आणि गौतम बुद्धाच्या मार्गाने आज चाललेला नेता आहे. त्याची कशी आज कोंडी करतात बघा. ती वाल्मिकी कोण मारले गेले तिथे किंवा त्यांनी आत्महत्या केली, त्यांनी राहुल गांधीचं नाव घेतलं. त्याला भेटायला राहुल गांधी जाणार म्हटल्याबरोबर बातमी देतेच. अगोदर दोन मंत्री गेले आणि त्यांच्याकडून स्टेटमेंट घेतले की राहुल गांधीने आम्हाला भेटायला येऊ नये. खोटं करतात ते सगळे मार्गच बंद करतात. ही दुसरी वेळ आहे. आसाममध्ये पण झुबेरची प्रेतयात्रा झाली, मोठा पॉप्युलर गायक होता, त्याच्या घरी भेटायला राहुल गांधी जाण्यापूर्वी यांचे लोक गेले आणि पुन्हा ते स्टेटमेंट की राहुल गांधींनी यायची गरज नाही. ते घराणे म्हणलं आम्ही असं म्हटलेलंच नाही. म्हणजे खोटा प्रचार, खोटा इतिहास, खोटं बोलणं ही यांची 4000 वर्षाची परंपरा यांनी 11 वर्षात उच्च कोटीला नेलेली, उच्च कोटीला. आत्ताच मी बाबासाहेब आंबेडकर वाचत होतो पाकिस्तानवर. बाबासाहेबांनी एवढे सोल्युशन दिलेले आहेत पाकिस्तानवर की आपण ट्रायल घेऊ, 10 वर्ष तुम्ही प्रयोग बघा, सगळे हिंदू मुस्लिम एकत्र राहून बघा. अगोदर म्हणजे बाबासाहेबांनी आटोकाट प्रयत्न केले, महात्मा गांधींनी ते पण लिहिले बाबासाहेबांनी की महात्मा गांधी म्हणले की पाकिस्तान भारत व्हायचं असेल तर माझ्या प्रयत्नानच होईल. आणि हे म्हणतात त्यांनी बाबासाहेब मुसलमानाच्या विरुद्ध बोलले म्हणतात. आता व्हॉल्यूम 8वा वगैरे त्या मुक्ता कदमने वाचून दाखवलं, मी ऐकला तो, माझ्याकडे सगळे व्हॉल्यूम आहेत, पण तिने सांगितलेले बाबासाहेब आत्ताच मी ऐकलं तो.
तो तुम्ही सगळ्यांनी ऐकला पाहिजे. कारण बाबासाहेबांनी मुसलमानांना, म्हणजे बाबासाहेब असं दाखवतात की मुसलमानाच्या विरुद्ध होते बाबासाहेब, असूच शकत नाही, असूच शकत नाही.
सर, आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या अनुषंगाने आपण लोकांना जागृती करण्यासाठी तुम्ही आणि मी ह्या माध्यमातून तुमचे विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज तुम्हाला हां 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 हां.
एक मिनिटात सांगतो मी तुला की जेव्हा बाबासाहेब म्हणतात हे सगळे सण आपले नाहीत, हे सण कोणी तुमच्या पुढे लावले? हे शेटजी भटजींनी लावले. भटजीचे देव, शेटजीची विक्री. तुम्ही किडूक मुडूक घेता, तुम्ही कपडे घेता, तुम्ही जवळची थोडी थोडी पुंजी असती संत सत्कार खर्च करता. माझी तुम्हाला विनंती आहे, असं काही करायची गरज नाही. नवीन कपडे नकोत, दिवे नकोत. कुठले दिवे लावता तुम्ही? जर देश जळतोय तर तुम्ही कुठले दिवे लावता? बहुजन समाजाला मी विनंती करतो, कुठलेही सण आपण साजरे करू नयेत आणि हे करण्याची गरजच नाही. काय भाऊबीज त्या दिवशी बळीला मारलेलं आहे, बली प्रतिपदा बलीला मारला, त्याचा इतिहास आता मी सांगितलं. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये तुमच्या प्रत्येक कल्याणकर्त्याचा खून म्हणजे त्यांचा सण आहे. जय भारत, जय संविधान, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद सर, आपण जागृती न्यूजला वेळ दिला आणि याही वयामध्ये आपण अत्यंत प्रखर आपली भूमिका मांडली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार. धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.